नमस्कार, कशा आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, मिशोवरून काहीतरी मागवलं होतं मी माझ्यासाठी. मस्त बघत होते, म्हटलं चला एक व्हिडिओच करा. म्हणजे टॉप मागवले आहेत मी आणि आवडले, छान छान आहेत. चला, सकाळीच खोलले म्हणजे कसे आहेत बघितले. असा बॉक्स आलाय, बघू शकता. किती असतील? पाच आहेत वाटतं, पाच. <laughs> एक माय फेवरेट कलर, दोन माय फेवरेट कलर, तीन नाही आवडत त्याचा असा कलर पण घेतला, म्हटलं वेगळा असा. काळा नाही, ते होतं ना पिवळा, पिवळा मला आवडतो. हा एक आहे. अजून किती निघते. आणि हा एक, असे पाच आहेत, पाच. खाली एक पडला. पाच आहेत आणि छान आहेत. त्याच्या अगोदर पण मी मागवले, पाचच मागवले होते, छान आहेत पण ते पण. खाली वरती आपण आता हे आता सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी आलेली आहे ना, चला म्हटलं एखादा पांढरा पण टॉप घेऊ. आणि ती चार चार दिवसापूर्वी तर केलं तर बुक बुक केलं तर म्हणजे घेतले होते, मग आज आले. बघू शकता असं आहे. छान आहे ना, मस्त आहे, कापड छान आहे असं एकदम ते असं ट्रान्सफर नाहीये, असं दिसतं असं दिसतंय. छान आहे. हा एक आहे आणि फक्त पाचशे वीस रुपयाचे आहेत. पाचशे वीस रुपयामध्ये पाच आले. मस्त ना, छान. हा पांढरा आहे, याचे बा हे बघू शकता, हे पण बाही पण अशी. हा पांढरा आहे. हा आता कसला कलर आहे, कसं त्याच्यात कसं दिसतंय काय माहिती. निळा जांभळा, निळा जांभळा, त्याच्यामध्ये फुलं आहेत छान छान. हे पण आवडलं. कलर नाही एवढा आवडत मला, पण एकदम डार्क छान आहे. छान आहे ना.
हा एक कलर छान दिसतोय, म्हणजे असं मस्त दिसतंय. फुल फुलं आहेत मोठी, पण छान दिसतंय. एक पांढरा, जांभळा, आता पिवळा. पिवळा काय असं नसो, मला पिवळा कलर खूप आवडतो. आणि पण काय होतंय, असं जास्त सेड असतात पिवळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे. वाव, हे छान आहे ना. हे असं सौम्य, एकदम सौम्य छान वाटलं. चला आपलं आपण घेऊ, म्हणजे एकत्रच होतं, काय म्हणतात तसं ते कॉम्बो पॅकच असतो ना, पाचचा दहाचा. ते पाचचा घेतला, ह्याच्या अगोदर पण पाचचा घेतलेला दिवाळीत. आवडतं मला, ड्रेस घालायला नाही आवडत. ड्रेस आहेत घ्यायला आवडतात. हा पिवळा एक, अजून कुठले राहिले, एक ब्लॅक आहे, ब्लॅक एक आहे. वा छान आहे पण. अरे वा छान दिसतोय का त्याच्यामध्ये, मस्त आहे. असं हे ही पांढरी नक्षी आहे ना, खूप मोठी मोठी वाटते, पण असू द्या, सुटवून जाते. <laughs> अशी भाई आहे, पण ते सगळ्याच्या भाई एकसारखेच आहेत. असं हे एक आहे. आणि आता हा शेवट. असे दुकानात गेलं गेलं ना खूप महाग असतात, आपल्याला डेली यूजसाठी किंवा पटकन असं बाहेर जाताना घालण्यासाठी योग्य आहे असं मला वाटलं, म्हणून मी घेतले. तुम्ही पण घ्या. बघा हात वाव खतरनाक दिसतोय कलर हा, म्हणजे सगळे असं डार्क शेड पण वाटते आणि सौम्य पण, असं दोन मिक्स असल्यासारखं होते. छान आहे ना कलर, सगळे छान आहेत. हा कुठला कलर आहे, मोरपंखी, वेगळाच कलर वाटतो, बघू शकता. आणि मोरपंखीमध्ये पण होते. कसा आहे कलर काय माहिती मला, सांगा तुम्ही कसं आहे कलर ना, कुठला कलर आहे ते, वेगळा सेंट काय ते शेड आहे, वेगळी शेड आहे, मिक्सिंग आहे, मिक्सिंग आहे. चला असं आहे हे. असे मी पाच टॉप मागवलेले आहेत. हा एक, हा एक, हा पिवळा एक, हा एक आणि पांढरा एक, असे त्याचं किती झालंय बघू शकता. असे पाच टॉप मागवलेले आहेत. कसे आहेत? छान आहेत ना? पाच वेगवेगळ्या सेटचे, मस्त ना? छान असतात. मिशोवरनं घेतलेले आहेत, तुम्ही पण घ्या. किती छान दिसतो कसं, वा. <laughs> धन्यवाद.